उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्व समाज घटकांना न्याय देणारं नेतृत्व असल्याचं प्रतिपादन आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी केलं आहे.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी हे संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सर्व जिल्ह्यात जाऊन तेथे अल्पसंख्याकांच्या अडचणी जाणून घेऊन आढावा बैठकीचे आयोजन करण्याचे नियोजित केले आहे. त्याच अनुषंगाने ते सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर अल्पसंख्याक नेते बाबा सालार तसेच सोलापूर शहर अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे यांनी संघटनात्मक आढावा बैठकीचे आयोजन केले होते. उत्साहात अल्पसंख्याक विभागाचा आढावा बैठक नई जिंदगी येथील मरहबा फंक्शन हॉल येथे संपन्न झाली. यावेळी आमदार इद्रिस नाईकवाडी यांचं स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. अल्पसंख्याकांचे प्रश्न शासन स्तरावर सोडवून समाजाचा विकास करून सामाजिक समतोल साधण्यासाठी मी राज्यभर दौरा करीत असून सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणारे सर्वसमावेशक नेतृत्व अजित पवार यांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी साथ द्यावी असे आवाहन आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक महाराष्ट्र कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख ताहेर बेग, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिर शेख, जिल्हा कार्याध्यक्ष संजीव मोरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.